राज ठाकरे दे गेले आनंदाची गोष्ट आहे याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं काय शुभेच्छा त्याला देण्याकरता ते गेल्या आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना सगळ्यांच्या शुभेच्छा त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाहीये सुरुवातीपासून महाराष्ट्रातल्या मनातला घडेल सा असं बोललं जात तर्क लावत बघा महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहेत त्यातही दिसेल आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे फार मोठं स्टेटमेंट होईल शेवटी मंत्री आणि राज्यमंत्री हे दोघही एका शासनाचे भाग असतात सगळे अधिकार हे मंत्र्यांकडे असतात मंत्री जे अधिकार देतात ते राज्यमंत्र्यांचे अधिकार असतात त्यामुळे मुळामध्ये याच्यामध्ये कुठलंही कन्फ्युजन नाहीये मात्र राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा अधिकार नाही असं मानणंही चुकीचं आहे बघा महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे फार मोठं स्टेटमेंट होईल ते यांनी ज्या पद्धतीनं आरोप केला आरोप नाही केला पत्र लिहिलं राज्यमंत्री ज्या पद्धतीनं म्हणतायत कॅबिनेट मंत्री राज्यमंत्र्यांमधला वाद उघडपणे बाहेर आलेला आहे राज्यमंत्र्यांना अधिकार बहाल करण्यासंदर्भातही प्रश्न उपस्थित झाला आहे पहिली गोष्ट तर मला असं वाटतं की अशा प्रकारे पत्र लिहून वाद तयार कोणी करू नये मंत्र्यांनी आपापसात बोलावं आणि मंत्र्यांना काही अडचणी असतील तर त्यांनी त्या मला येऊन सांगाव्यात म्हणजे त्याच्यातल्या अडचणी आपल्याला दूर करता येतील शेवटी मंत्री आणि राज्यमंत्री हे दोघेही एका शासनाचे भाग असतात सगळे अधिकार हे मंत्र्यांकडे असतात मंत्री जे अधिकार देतात ते राज्यमंत्र्यांचे अधिकार असतात त्यामुळे मुळामध्ये याच्यामध्ये कुठलंही कन्फ्युजन नाही आहे मात्र राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा अधिकार नाही असं मानणंही चुकीचं आहे राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा पूर्ण अधिकार आहे पण अशा प्रकारच्या बैठकांमध्ये जर काही धोरणात्मक निर्णय असतील तर ते धोरणात्मक निर्णय हे मंत्र्यांशी बोलल्याशिवाय घेता येत नाही किंवा ते घेतले तर त्याला मंत्र्यांची मान्यता घ्यावी लागते मला असं वाटतं की मंत्री आणि राज्यमंत्री असं दोघांनीही सामंजस्य दाखवलं पाहिजे आणि काही अडचण असेल तर माझ्याशी बोललं पाहिजे